नमस्कार, अक्कलकोट समर्थ न्यूज चॅनलमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. पाहुयात आजच्या हेड. जेऊर येथे पाचशे महिलांच्या उपस्थितीत हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. जेऊर येथे काशीलिंग ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आणि काशीलिंग देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आणि जीवनज्योती महिला बचत गटाच्या सहकार्याने हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. जेऊर येथे काशीलिंग ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आणि काशीलिंग देवस्थान ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आणि जीवनज्योती महिला बचत गटाच्या सहकार्याने हळदी कुंकवाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सुमारे पाचशे महिलांचा यात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला गेला आहे. यावेळी महिलांना बचतीचे महत्त्व सांगून महिला बचत गटाची चळवळ अधिक व्यापक होण्यासाठी सर्वांनी सहभाग नोंदवून सहकार्य करावे अशी अपेक्षा उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या प्रारंभी श्री काशी विश्वेश्वर आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात येऊन दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी रेणुका पाटील, रेखा पाटील, श्रुती पाटील, राजश्री पाटील, शोभा माने, रुपाबाई कन कनमुसे, वनिता तंबाखे, शारदा औरसंघ, कस्तुरबाबाई चपळगाव, लक्ष्मीबाई कन कनमुसे, कविता मुस्के, ज्योती सुलगडले, पल्लवी फुलारी, सविता मुस्के यांच्यासह सुमारे पाचशेपेक्षा जास्त भगिनींची उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर उपस्थित भगिनींना कुंकवाचा करंडा, एक साबण आणि एक दिनदर्शिका भेट म्हणून देण्यात आली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर भगिनींचा पहिल्यांदाच हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.